पहिल्या प्रथम आज तुम्ही सर्वजण इथे आलात, पहिल्या तुमचं मी स्वागत करतो आणि तुम्हाला welcome करतो आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग तुम्हाला पण. आज वियानी संडे म्हणजे फादरांचा सण. जसं फादर आपल्याला सेवा देत आहेत आणि देवाची सेवा करतायत, तसं आज आपण एकता पतपेढी आपल्या कस्टमरला आपण सेवा देतोय. हे आपलं आणि कस्टमरचं भाग्य आहे. हे आजची एक आपण कॅम्प ठेवलेली आहे, ही आपल्या राजोडी आणि कळंब रानगाव या विभागासाठी ठेवलेली आहे. तसंच आज इथे जे काय होणार आहे तर तुम्ही बघतायच, हे लाईव्ह यूट्यूबला जाणार आहे. तसंच उद्याच्या पेपरला 2-4 पेपरला पण हेडिंगला येणार आहे. म्हणून या राजोडी गावाचं नाव खूप मोठं होणार आहे आणि उज्ज्वल होणार आहे. म्हणून तुम्ही इथे आहात, तुम्हाला एक रिक्वेस्ट सुरुवातीलाच, तर तुम्ही तुमचं चेकिंग झाल्यानंतर आपल्या गावात, आपल्या आजूबाजूला, आपल्या मित्रमंडळींना तुम्ही मेसेज पाठवा आणि इथे यायला सांगा आणि या कॅम्पचा लाभ घ्या. सर्वांनी या कॅम्पचा लाभ घ्या. त्याचप्रमाणे आपण एकता सहकारी पतसंस्था रौप्य महोत्सवी वर्षानिमित्तानं राजोडी इथे सभासदांसाठी मेडिकल कॅम्प आयोजित केली आहे. आपल्या पतसंस्थेतर्फे 150 कोटी ठेवी आहेत आणि 110 कोटी कर्ज आहे. सभासदांसाठी वैद्यकीय मदत आपली पतसंस्था देत असते. कदाचित तुम्ही घेतलं नसेल, काही काहींना लाभ घेतलेला आहे. आपली पतसंस्था म्हणजे 3 टप्प्याने देतात. 50,000च्या आतमध्ये खर्च झाला असेल त्यांना 5,000 रुपये, 1 लाखाच्या आतमध्ये झाला असेल त्यांना 10,000 रुपये आणि 1 लाखाच्या दीड लाखापर्यंत ज्यांचा खर्च झाला आहे त्याला आपण 15,000 रुपये देतो. त्याचप्रमाणे एखाद्याचं हार्टचं ऑपरेशन झालं असेल किंवा एखाद्याला कॅन्सर असेल तर कोणतीच बँक आणि कोणतीच पतसंस्था ही देत नाही, पण आपण त्यांच्यासाठी 25,000 रुपये आपल्यातून डोनेशन देतोय त्यांना. आणि अजून जर काय लागले तर आमची एक वेगळी संस्था आहे, त्याच्यातून पण तुम्हाला सहकार्य केले जातो. म्हणून हे तुमच्या आपल्या सभासदांसाठी ही खूप गरजेची सूचना आहे. जर कोण असतील तर तुम्ही त्यांना सांगा आणि तुमचे अर्ज कधी आजारी असले तर अर्ज पाठवा. त्याचप्रमाणे आज ही कॅम्प आपण New GP Multi Specialist Hospital and Diagnostic Vasai यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इकडे घेत आहोत आणि आमचे सर्व सहकारी म्हणजे स्टाफ, संचालक इथे उपस्थित आहात आणि अजून येणार आहेत. आमचे अध्यक्ष चेअरमॅन साहेब हे पण थोडेसे प्रवासात आहेत, ते पण 10:30 11पर्यंत येतील आणि तुमच्या सर्वांचं आम्हाला सहकार्य लाभेल एवढी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. तसंच फादरांचे, दोन्ही फादरांचे मी आभार मानतो, फादर पीटर परेरा आणि मी त्यांना आणि निकिता इथे 2 दिवस अगोदर येऊन फादरांना मी सांगितलं, फादर असे असे आम्ही कॅम्प ठेवणार आहे, तर आम्हाला जागा उपलब्ध मिळेल का? ते फादरांनी सांगितलं हो नक्कीच. फादर मॅक्सवेल आणि फादर पीटर यांनी नक्कीच सांगितलं आणि आपल्याला आज ही जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे फादर सावियोना गेल्या फ्रायडे सॅटर्डेला आम्ही सूचना वाचायला सांगितली आणि त्यांनी ती सूचना संडेला सूचना वाचून झाल्यानंतर जेव्हा फादर पुन्हा शेवटला आशीर्वाद देतात तर स्वतःने फादरांनी देखील अनाऊन्समेंट केली आणि काल पुन्हा मी फादरांना सांगितलं, फादरांनी पुन्हा कालच्या मिसावर पण अनाऊन्समेंट केली आणि आज सकाळच्या पण मिसावर अनाऊन्समेंट केली. फादर आणि तुम्हाला धन्यवाद आणि आज तुमचा सण हॅपी फीस्ट. फादर तुम्हाला देखील हॅपी फीस्ट. ओके, एवढं बोलून मी माझं दोन शब्द पूर्ण करतो.
होत आहोत ना.
पप्पा एकामध्ये.
आम्ही विनोदच आहेत ना.
एक सूचना राहून गेली, ती म्हणजे ज्या लोकांना अकाउंट ओपन करायचे असतील आणि सभासद व्हायचं असेल तर तुम्ही इकडे नावं द्या, तुमच्या घरी येऊन तुमचे फोटो, तुमचे पेपर कलेक्ट केले जातील आणि तुमच्यासाठी तुमच्या घरपर्यंत सुविधा पोहोचवल्या जातील. हे मी तुमच्या इथे सगळ्याच्या समोर आश्वासन देतो. तुम्ही फक्त फोन करा, आमचे स्टाफ तुमच्या घरापर्यंत येतील. धन्यवाद.
नमस्कार, मी जॅक्सन रॉड्रिक्स, एकता सहकारी पतपेढी यांचे संचालक. आज ध्यानाश्रम राजोडी येथे आम्ही एकता सहकारीतर्फे आपण हेल्थ कॅम्प आयोजित केलेली आहे. एकता सहकारी ही आमच्या या वसई एरियामध्ये एक उत्तम प्रकारे काम करत आहे. त्या जवळजवळ 250 करोडचा टर्नओव्हर आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी भरपूर असे कार्य करत आहेत. हेल्थ कॅम्प, ब्लड डोनेशन, गरिबांना आर्थिक मदत, जे आजारी, जे स्पेशली जे सभासद आजारी असतात त्यांना आर्थिक मदत केली जाते. जास्तीत जास्त लोकांनी आम्ही ही शिबिरं प्रत्येक पॅरिशमध्ये आणि प्रत्येक ब्रँचच्या माध्यमातून आम्ही साजरे करणार आहोत. त्यांनी प्रत्येकाने सभासद ज्यांना गरजू आहेत त्यांनी याचा लाभ घ्यावा आणि पूर्णतः फ्री आहे.